गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, या गणपती बाप्पाच्या सिरीजमध्ये आज माझ्याबरोबर फार एक स्पेशल गेस्ट आहे, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग सहकारी बँकचे चेअरमन आज आपल्याबरोबर आहेत हेमंत रासने साहेब.
मला खरं तुझ्यातला जो उद्योजकता आहे ती मला जाणवली आणि ज्या पद्धतीने तू मेहनत घेतोय, तू नक्की या क्षेत्रामध्ये एक स्वतःचा चांगला ठसा भविष्यात उमटवतील असा मला नक्की विश्वास वाटतो.
सुवर्णयुग बँकेचे आत्ता तुम्ही चेअरमन आहेत, बरोबर?
हो हो.
तसेच तुम्ही तिथे आधी जॉब पण करत होता.
त्या मंदिराचं काम करण्याची संधी, ती जागा उपलब्ध करण्याची संधी बाप्पांनी मला दिली, त्याच्यात मी माझ्या आयुष्याचं धन्यता मानतो.
मंदिराच्या वैशिष्ट्याबद्दल काही सांगताल? हे मंदिर कसं आहे? दहा दिवसात येणारी दक्षिणा किती असते?
आणि त्यावेळेस त्या दानपेटीमध्ये पंचवीस तोळ्याची कडी आली होती. जटोली शिवमंदिर याची आपण निर्मिती करतोय.
ओके.
मला पक्षाने आणि ना.